मित्रांनो, श्रावण महिन्याची संकष्टी चतुर्थी मनोकामना पूर्ण होण्यासाठी करा हा उपाय. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक सण हा खास असतो, विशेष असतो, कारण श्रावण महिना पवित्र, पावन आणि शुद्ध महिना मानला जातो आणि या महिन्यापासूनच हिंदू सणांचे आगमन सुरू होते. मग एका पाठोपाठ एक सण येत असतात. तसाच मित्रांनो, श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक दिवस आणि प्रत्येक सण, प्रत्येक तिथी हे महत्त्वाची असते. मग ती एकादशीची ति-, तिथी असू द्या किंवा पौर्णिमेची किंवा संकष्टी चतुर्थीची तिथी असू द्या. मित्रांनो, अशीच श्रावण महिन्याची सगळ्यात मोठी संकष्टी चतुर्थी आहे, ती आहे उद्या, हो बावीस ऑगस्ट गुरुवारच्या दिवशी. गुरुवारचा दिवस हा स्वामींचा आवडता दिवस मानला जातो, स्वामी सेवेकरांचा खास दिवस मानला जातो आणि त्यासोबत चतुर्थी आहे. तर या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही खास उपाय केले तर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर असेच काही सोपे सरळ उपाय जे तुम्हाला करता येतील त्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जे तुम्ही संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. तर मित्रांनो, जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणांमुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर तुम्ही एक कच्चे सूत घ्यायचे आहे, त्याचा लांब दोरा तोडून घ्यायचा आहे. तो दोरा, ते सूत गणपती समोर ठेवायचे आहे आणि ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधायच्या आहेत. नंतर तो दोरा स्वतः जवळ तुम्ही ठेवायचा आहे. असे केल्याने आपली साथीदाराची सर्व काळजी दूर होईल आणि तुमचे नाते घट्ट होईल. मित्रांनो, तुमच्या व्यवसाय संबंधित समस्या असतील आणि त्या समस्या तुम्हाला दूर करायच्या असतील तर तुम्ही गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूंग तिथे दान करा, गणेश चालिसाचे पाठ करा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पण केल्याने किंवा गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवल्याने तुम्हाला सन्मान, सुख समृद्धी आणि बलप्राप्ती होते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध ग्रहापासून दोषांची मुक्ती मिळत असेल तर असे असेल तर तुम्ही गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्यांची नियमित पूजा करावी. असे केल्याने तुम्हाला फायदा होतो. मित्रांनो, श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळामध्ये हिरवी मूग डाळ मिसळून तुम्ही ती गरजूंना, मागणाऱ्यांना, गरिबांना दान करावी. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घातल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. तर मित्रांनो, हे काही छोटे मोठे उपाय आहेत जे केल्याने आपल्याला मनोकामना पूर्ती होण्यास मदत होते, घरात सुख समृद्धी नांदण्यास मदत होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.